काय गं अर्पिता, काय करू राहिली?
अहो पप्पा, हे माईक बघू राहिले.
माईक कशाला बघते?
काय झालं या माईकला पप्पा?
पाण्यामध्ये पडला होता ना माईक, त्याच्यामुळे ते खराब झाला आहे.
हां, खराब झाला, रिपेअर नाही होऊ शकत का?
नाही, दोन तीन ठिकाणी दाखवला होता पण काय झालाच नाही. बॅटरी प्रॉब्लेम पण नाही, मदरबोर्डचा प्रॉब्लेम आहे वाटतं, ते नाही होत रिपेअर.
मदरबोर्डचा प्रॉब्लेम.
हां, नाही रिपेअर होणार आता ते.
मग आता काय करायचं, त्याचा काय उपयोग आहे?
आता काय फेकून द्यावं लागलं. नवीन बोलावलं आहे ना ऑनलाईन.
हां का?
हां,
कधी येणार आहे?
आता पार्सलवाला आला आहे ना, आरवला पाठवलं आहे, येतच असेल ना आता तो. भारी होते आहे ना.
हम्म,
जवळजवळ आहे ना तीन वर्ष चालली. किती?
हम्म, तीन वर्ष.
तीन वर्ष चालले. तीन वर्षानंतर खराब झाले ते.
हम्म. आणि पप्पा, हे माईक कोणते आहे? रॉडचे आहे ना?
हम्म, रोड
रोड माईक आहे.
रोड माईक आहे. तीन वर्ष, हां तीन वर्ष टिकले आपल्याला ते.
तीन वर्ष चालले. किती म्हणजे किती वर्षाची गॅरंटी राहते याची?
चायनावर राहतो हा, याची काची गॅरंटी.
ही चायनाचं आहे म्हणजे?
हम्म, चायना आहे.
चायना आयटम आहे.
हम्म.
<laughs>
हा आरव कधीचा गेला, अजून काय आहे ना? आला पाय.
आला का आरव?
हा.
कुठं राहिला होता? घ्यायला गेला होता का बनवायला गेला होता ते तरी सांग.
अगं तिथे तो पार्सल वाला आहे ना, मी तेव्हा गेलो ना तेव्हा नव्हता तो, नंतर आला तो.
हां, मग
नंतर आला का तो?
हां.
दुसरे पण पार्सल असेल ना, गर्दी होती का त्याच्याकडं?
हां.
हां, दिलं ना व्यवस्थित, घेतलं ना?
हां.
पॅकिंग आहे ना व्यवस्थित?
हा मग.
खोलेल नाही ना असं बॉक्स?
नाही.
चला, करायची का अनबॉक्सिंग?
आता अनबॉक्सिंग करायची का?
हो.
पप्पा, मी करू का अनबॉक्सिंग?
अनबॉक्सिंग करायचं आहे आता आपल्याला. अरे दीदी दे ना, दीदी करेल अनबॉक्सिंग.
नाही मला.
तू करतो का? बरं चाल, खोल आता त्याला, हळूच खोल.
लय पॅकेटच खोल.
कात्रा आणावं लागेल का?
<laughs> नाही नाही.
निघेल ना?
हां,
खोला हळूच.
आरवमध्ये ताकद नाही.
हे पहिले भारी माईक होते, तीन वर्ष चालले, पण आता पाण्यात पडल्यामुळं खराब झाला तो माईक.
रो
बापरे, लेस पॅकिंग करेल पप्पा.
हा, मग ते पार्सल मुंबईवरून आलंय ना.
मुंबईवरून आलंय.
हा, मुंबईवरून.
हा.
हम्म, पहिल्या माईकच्या बॉक्समध्ये होतं ते.
हो, आत्ताशी कागद निघाले याचे.
हा ना.
रोड.
अरे इथून पुढं नीट व्यवस्थित वापरायचे बघ माईक. त्याला जी खटकी राहते ना, ती खटकी व्यवस्थित अटकवायची.
हा.
पहिल्या ना कामाला दहा म्हणजे आपल्याला तीस हजाराचं नुकसान झालं. कितीचं?
हे हे किती रुपयाचं आहे?
हे तीस हजार रुपयाचे होते पहिले.
आणि हे?
आता याची प्राईस कमी झाली आता.
हो का? किती?
हां, हे हे आता सव्वीस हजाराचे.
हे तीस हजाराचे आणि सव्वीस हजाराचे.
हां, हे सव्वीस हजाराचे आता.
याच्यामध्ये आहे का पण?
ते पहिल्यातले आहे ते अरो,
पहिले.
पहिल्यातले. हां, पहिल्यातले आहे ते माईक आणि रिसिवर.
हे खराब झालेलं माईक आहे का?
हां हा खराब झाला एक माईक. ते दोन चालू आहे, रिसिव्हर आणि एक माईक. एक माईक खराब झाला आहे.
एक माईक का?
ते बाजूला ठेवा आरो, मिक्स होतील याच्यातून ते.
पप्पा काढू का बाहेर?
हां खोल.
ऊ
Rode mic go to.
पप्पा आधी सारखा आहे का?
हां सेम आहे.
पण
हा बी बॉक्स पाहिला बी सारखाच बॉक्स होता आहे ना,
हम्म.
हम्म.
आत्ताचा बी सारखाच बॉक्स. हळूच खोल. बिल वगैरे नाही निघालं का?
हा निघाला ना काय.
हां निघालं ना.
तो किती रुपयाचं आहे? इकडं कुठे दिसतो बिलाचं?
एक इथं तळाला आकडा आहे.
पप्पा याची चिटकीला पॅक आहे हो.
हा ना, खोल ना हळूच.
हम्म.
लयच पॅकिंग आहे आहे ना पॅक.
हम्म. बॉक्सच फाडलं.
बरं
ऊ वाव
वा,
काय काय निघालं पाय बरं त्याच्यात.
याच्यात माईक आहे.
वाव, किती भारी.
हो पप्पा.
हा एक माईक आणि दोन माईक आणि एक रिसिव्हर आहे. हा
आणि पप्पा हे काय आहे सफेद?
काय माहिती काय राहत त्याच्यामध्ये.
कसं वाजत आहे?
ते यू एस बी कॉड आले का त्याच्याबरोबर? पाय बरं दुसरे, पाय बरं ते किती आले ते.
हा बॉक्समध्ये असेल. एक मिनिट, मी हे नीट ठेवते आधी.
हे आहे का?
हां खोल बरं त्याला हळूच.
यूज बी कॉर्ड.
किती येते पाय बरं.
तीन.
एक दोन तीन चार.
हां हे तीन तीन सी कॉड आहे आणि एक मोबाईल आणि माईक रिसिव्हरला लावायची कॉड आहे.
आणि पप्पा हे बा कवर पण आले.
कवर पण आलं माईक ठेवायला.
हम्म.
पप्पा इथे ठेवतो बरं का.
हां
याच्यामध्ये एक पुस्तक पण आलंय.
हां त्याची माहिती राहते त्याची.
हा,
असं पप्पा ते दुसरं माईकला पण असंच होतं ना, आपण पाहिलेलं.
याच्यात पण आहे माहिती. याला स्टॅपलर आहे. पप्पा ठेवू का याच्यात हे माईक?
हां दे ठेवून आता. घरात गेलो का मग आपण त्याचा यूज करू. हां मोबाईलला लावून बघू आपण.
हम्म. हा.
अर्पिता बॉक्समध्ये ठेवू आपण, नंतरच चेक करू त्याला आता.
हम्म. बरं.
वस्तू बरोबर आलं आहे ना? तीन माईक, रिसिव्हर, बिल वगैरे आहे की नाही?
हां हां बरोबर.
दिदे माझ्याकडे दे.
जा.
या बाय, हे पहिले हे इथं, हे इथं, या बाय हे इथं आणि हे वरती ठेवायला का, ठेवलं का असं करायचं. असं पाठीमागं लागलं का नाही?
पाहिलं ना आरव किती हुशार आहे. ठेव चल बॉक्समध्ये. आरव हे पहिले पण माईक घे.
हे
हां करा ठेवून येऊ आपण. हां आता दोन दोन झाले. आता हे काय काही कामाचे नाही, पहिले खराब झाले ते.
हे पप्पा माल देते का?
खराब झाले ते. बिल तुला काय करायचं आहे ना?
लागत आहे.
हे खेळायला त्याला नुसतं सुचत ते.
पप्पा, आता मी सगळ्या वस्तू टाकल्या याच्यात.
हा.
चला आरव. हे राहिलं पाहिजे, घे. चल.